प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. तर प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड आणि खूप मस्त दाखवलेला आहे. हां, शेवटपर्यंत नक्की बघा. प्रेक्षकांनो, सुरुवातीला त्यांनी असं दाखवलंय की अर्जुन आता फोनवर बोलत आहे. त्या अजून किती पोस्टेड, ऑल राईट, असं अर्णव फोनवर बोलत असतो प्रेक्षकांनो. आणि तेवढ्या तिकडनं ईश्वरी येते आणि अर्णव पाणी पित असताना त्याच्याकडनं ग्लास खाली पडतो. प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी मात्र डचकते आणि अर्णव म्हणतो की सॉरी, चुकून झालंय. म्हणतो की मुद्दाम नाही पाडलं, चुकून पडलंय, सॉरी. ईश्वरी म्हणते ना प्रेक्षकांनो, हो हो चुकूनच पडलंय. ती म्हणते तो ग्लास पडला त्यामुळे एखादं संकट येईल आणि ते माझ्यामुळेच आलं असं म्हणतील सगळे, काही भरोसा नाहीये. अर्णव म्हणतो अच्छा, म्हणजे एक्सेप्ट करते की तुला या गोष्टी बॉदर करतात. अर्णव म्हणतो की म्हणजे तुला माझी काळजी आहे. ईश्वरी म्हणते बिलकुल नाही, उगाच कुठलं तरी कनेक्शन कुठेतरी लावू नका. हा, अर्णव म्हणतो काहीच कनेक्शन नाहीये, there is no connection. Arnav म्हणतो की ऑल राईट, माय मिस्टेक. अजून काही बोलायचंय? ईश्वरी म्हणते की माझी आई मला म्हणाली म्हणून म्हटलं की सगळं विसरून जाऊ, ही कडवाहट मनातली काढून टाकू, नवीन सुरुवात करू. अर्णव मध्येच म्हणतो प्रेक्षकांनो, रिअली? ईश्वरी म्हणते पण नाही, मला ना काही कळतच नाही. म्हणती हे जे सगळं काही होतंय ना ते माझ्यामुळे होतं का काय असं वाटायला लागलंय मला. आता श्वास जरी घेतला ना आणि कुठलं तरी संकट येईल या विचाराने माझी घुसमट होतीये. प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणती जसं आजी म्हणताय तसं असेल तर, माझ्यामुळे तुमच्यावर संकट येत असेल तर. अर्णव म्हणतो shut up, just shut up. म्हणतो की माझ्यावर ते संकट what ever it is ते येईल ना, ते मी बघून घेईल, मी प्रबळ आहे तेवढा, आणि तुझ्यामुळे माझ्यावर काही संकट असं म्हणणार असेल तर ते मी सहन करणार नाही. हे तू असं गिल्टी वगैरे वाटून घ्यायची गरज नाही, कळलं तुला? शेवटचं सांगतोय, मला नाही आवडणार. ईश्वरी म्हणते तुम्हाला नाही आवडणार? अर्णव म्हणतो नाही आवडणार. ईश्वरी म्हणते की जास्त हिरो बनायची जरूरत नाहीये, की सगळ्यांना कळत नसेल पण मला कळतं, तुम्ही हे हे असं मला नाही फसवू शकत. म्हणतो की हाच प्रॉब्लेम आहे तुझा, हाच. जी माणसं तुला फसवतात ना त्याच्या त्यांच्यावर तुझा विश्वास आहे, ते जेन्युअन आहे, त्यांना तू बोलत राहा. तू असं वागतेस आणि म्हणते की मला राग येतो म्हणून, चिडतो म्हणून, म्हणून तुम्हाला भडकुचंद म्हणतेस, म्हणून तुम्हाला ब्लेम करतेस. ईश्वरी म्हणते हो, ब्लेम तुम्हालाच करणार ना, जे काही महाभारत घडलंय त्याचे रचयिते तुम्हीच आहात. ईश्वरी म्हणते की माझा अजून तुमच्यावर विश्वास नाहीये. अर्णव म्हणतो नाहीये ना विश्वास? अर्णव म्हणतो नाहीये ना? ईश्वरी म्हणते नाही. अर्णव म्हणतो नाहीये ना? ईश्वरी म्हणते नाही. अर्णव म्हणतो then get lost, विश्वास ठेवण्यासाठी जागा शोध, जा जा. प्रेक्षकांनो, या आर्ग्युमेंटमध्ये अर्णव ना खूप चिडलेला दिसतोय, माहित नाही त्याच्या मागचं रिझन काय, पण तो इतका संतापलेला दिसतोय की तो ईश्वरीला म्हणतो की गो, जा इथून. प्रेक्षकांनो, त्याला रिअलाइज होतं की आपण जास्तच बोललोय आणि तो म्हणतो की Miss Indore, I am sorry. आणि तो बघतो तर काय ईश्वरी मागे नसते आणि मिस इंदोर मिस इंदोर असा हाका मारत असतो. त्याला रूममध्ये ते काही दिसत नाही आणि तो म्हणतो की मला भडकूचन म्हणत असते आणि ही काय सतत चिडचिड करते, सतत सतत रागाने बोलत असते. तो म्हणतो मी नाही जाणार, मी का जाऊ मागे मागे, नाही जाणार. परत अर्णव काहीतरी विचार करतो आणि म्हणतो जावं तर लागेलच, सटकू आहे माझ्यासारखीच. प्रेक्षकांनो, तो रूमच्या खाली येतो आणि इकडे तिकडे बघतो तर त्याला काही दिसत नाही आणि नंतर तो किचनमध्ये जातो. किचनमध्येही ती दिसत नाही. ती मेड म्हणते काय हवंय का दादा? तो विचारतो इथे कोणीच नाही येत का? ती म्हणते नाही का? ती मेड विचारते काय हवंय का? अर्णव म्हणतो पाणी. म्हणते ओके आणि अर्णवला ती पाणी देते. मेड पाणी आणतेच आणि हा परत तिथनं निघून जातो आणि म्हणतो की कुठे गेली असल, ताईच्या रूममध्ये तर नसल ना? प्रेक्षकांनो, इथे अंजली काहीतरी करत असते आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अंजली म्हणते काय रे काय शोधतोय? अर्णव मध्ये येतो आणि म्हणतो की काही नाही. तेवढ्यात अंजली विचारते ईश्वरी कुठे आहे? आणि म्हणतो कुठे? ती म्हणते कुठे? अर्णव म्हणतो की रूम मध्ये बसली आहे ती. अंजली म्हणते मग तू काय शोधतोय? अर्णव म्हणतो औषध. अंजली म्हणते काय झालं तुला, काही त्रास होतोय का? अर्णव म्हणतो नाही, डोकं दुखतंय. अंजली म्हणते तुझं? अर्णव म्हणतो नाही ताई माझं नाही, ते मिस इंदोरचं डोकं दुखतंय. अंजली म्हणते तुझ्यामुळे. अर्णव म्हणतो you please stop it okay. प्रेक्षकांना असं म्हटल्यानंतर अंजलीला हस हसू येतं हां. आणि इकडे अर्णव त्या ड्रॉवरमध्ये शोधतो. आता प्रेक्षकांना त्याला ड्रॉवरमध्ये ईश्वरी सापडणार आहेत का? पण तो गोळी शोधण्याचं नाटक करतो आणि इकडे ताई हसत असते. अर्णव म्हणतो काळजी करायला तू तिची का तू काळजी करू नको, काळजी करायला मी आहे. अर्णव अंजली म्हणते कोणाची? अर्णव म्हणतो ताई तुला असं वाटतं की मी पण एक गोळी घ्यावी? अंजली म्हणते घ्या अर्धी अर्धी. म्हणतो गुड नाईट, झोप. अंजली ही गुड नाईट म्हणते आणि अर्णव तिथून निघून जातो. आणि अर्णव म्हणतो की दार उघडे म्हणजे नक्कीच बाहेर निघून गेली असणार ती. प्रेक्षकांनो, अर्णव आता फार घाबरतो हा आणि बाहेर येतो आणि म्हणतो कुठे निघून गेली असेल ही? प्रेक्षकांनो, अर्जु अर्णव हा गाडीचा दरवाजा उघडणारच तेवढ्यात त्याला ईश्वरी लॉनमध्ये बसलेली दिसते आणि त्याच्यात जीवात जीव येतो हा प्रेक्षकांनो, की त्याला असं वाटतं ती इथेच बसेल आहे, बरं झालं कुठं बाहेर गेली नाही ती. अर्णव थोडासा रिलॅक्स करण्याचा प्रयत्न करतो हा प्रेक्षकांनी आणि म्हणतो की बेडरूम इथे शिफ्ट केली आहे का? बघ रात्री असं इथे एकटं झोपणं not good idea हां. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी खूप म्हणजे खूप रडत असते हां, सेफ नाहीये. हम्म प्रेक्षकांना अर्णव तिला हात लावणार तेवढ्यात ते हात झटकते आणि म्हणते की मी कुठे बसायचं, किती वेळ बसायचं हे तुम्हीच ठरवणार आहात का? माझ्या जिंदगीचा तर सगळ्यात मोठा फैसला घेऊन झालाय तुमचा, आता मी छोट्या छोट्या गोष्टीतही काय करायचं हे तुम्हीच ठरवणार आहात का?
अर्णव पण म्हणतो, मिस इंदोर, मी ठरवलं असतं ना काही तर असं वागूच दिलं नसतं तुला. अर्णव म्हणतो की हे बघ, मी फक्त तुला आणि ईश्वरीना प्रेक्षकांना खूप चिडलेली आणि संतापलेली असते आणि म्हणते की बस, तुमच्या मनात आणलं आलं तुम्ही घरी आणलं, तुमच्या मनात आलं तुम्ही गेट लॉस म्हणालात, जाऊ कुठे, माझ्यासाठी एक तरी रस्ता बाकी ठेवलाय. आणि ती म्हणते की या घरात अशी एकही जागा नाहीये की जिथे मला शांती मिळेल, सगळीकडे मात्र तुम्ही आहात, तुम्ही रात्री झोपताना डोळे मिटले की तुम्ही, सकाळी उघडलेत की तुम्ही, सगळीकडे फक्त तुम्हीच तुम्हीच आहात. आता प्रेक्षकांनो, अर्णव नाही राहणार तर मग का दुसरं कोणीतरी राहील का? कारण त्याचंच घर आहे, आपण त्याच्याच घरात आलोय, हेच त्या ईश्वरीला कळत नाही किंवा ती ॲक्सेप्ट करायला तयारच होत नाहीये प्रेक्षकांनो. ती म्हणते की माझं असं काही उरलंच नाहीये, माझ्या जगण्यावर माझा हक्कच उरला नाहीयेत काही. प्रेक्षकांनो, ईश्वरी असं बोलून अर्णवला अजून संतापून देते. हा, तो आता थोडा शांत झाला होता आणि परत मला तरी वाटतंय की यांच्या दोघांमध्ये आता जास्त आर्ग्युमेंट होईल आणि ती गाडीच्या समोर येऊन उभी राहते. तो म्हणतो की तुला एवढा त्रास होतो ना, मग तूच सांग मी काय करू म्हणजे तुला बरं वाटेल. अर्णव म्हणतो की रोज सकाळी उठल्यावर कटकट, रात्री झोपताना कटकट, फेड अबाउट दिस, मलाही त्रास होतो यार. हे तर अगदी बरोबर बोलला हा अर्णव. आपल्याला फक्त ईश्वरीचा त्रास दिसतो, पण ईश्वरी अर्णवला जे काही बोलते तो मात्र ते सहन करत असतो प्रेक्षकांनो. अर्णव म्हणतो की तुला मला नवरा मानायचं नसेल तर नको मानू, that's okay, friend तर मानू शकतेस ना मला, लाईक ओल्ड टाइम हे केलं होतं. ईश्वरी म्हणते की आता तुम्ही हेच करणार आहात ना, हेच तर हेच तर चुकते ना सर. अर्णव म्हणतो की काय करणार आहेस तू, रोज सकाळी उठल्यावर मला सांगत बसणार आहे की मी असा वागतो, मी तसा वागतो. अर्णव म्हणतो की एवढी तोंड चालवते ना त्याच्यात अर्ध डोकं चालव कधीतरी. अर्णव म्हणतो की त्या सिच्युएशन मध्ये तू एकटी नाहीये, मी पण आहेत, कळलं ना. हे तर अगदी बरोबर बोललायत प्रेक्षकांनो. त्यामुळे काही सोल्युशन काढायचं आहेत ना तर ते दोघांनाही काढावी लागेल. ते सोल्युशन तेव्हाच निघेल तेव्हा दोघांचंही ब्लेम करण्याचं माइंडसेट नसेल, कळलं ना. अर्णव म्हणतो प्रेक्षकांनो, रोज तुम्हाला ब्लेम करणार, मी भांडणार, मग मी चिडणार, it has to stop somewhere. Miss Indore, कळतंय का तुला? प्रेक्षकांनो, अर्णव त्याचा राग अनावर घेतो आणि म्हणतो की हे बघ, सगळं विसर, please please make a new begin, सगळं सोपं होईल, ट्रस्ट मी. प्रेक्षकांनो, अर्णव इतका भावूक होऊन बोलत असतो ना आणि ईश्वरी मात्र न ऐकताच तिथून निघून जायचा प्रयत्न करते आणि अर्णव तिचा हात ओढतो. अर्णव चिडून जातो आणि म्हणतो की मला सोल्युशन हवंय, आज रोज नुसती कटकट करून काही होणार नाहीये, सोल्युशन काढायचं असेल ना तर एफर्ट्स एफर्ट्स घ्यावेच लागणार आहेत दोघांनाही. प्रेक्षकांनो, आणि ईश्वरी त्याचा हात झटकते आणि अर्णव मात्र हताश होतो. अर्णव म्हणतो की हे बघ मिस इंदोर, तू फक्त एकदा एकदा तुझा हात माझ्या हातात दे. I promise you, मी तुझा हात कधी सोडणार नाही, कधीच नाही. प्रेक्षकांनो, अर्णव हात पुढे करतो, तिला म्हणतो की दे, ती देत नाही आणि हात हे करते आणि म्हणते की एवढं सोपं नाहीये गोष्टी विसरून पुढे जाणं. अर्णव म्हणतो, मिस इंदोर प्लीज, जर तुझ्या जागी असतो ना. ईश्वरी त्याला बोलूच देत नाही प्रेक्षकांनो आणि म्हणते की तुम्ही माझ्या जागी असूच शकत नाही, कारण जागा, जिंदगी, परिस्थिती, भोवतालची माणसं ही सगळी माझी बदलली आहे, तुमची नाही. या घरात ना सगळ्यांना तुम्ही हवे आहात, मी नकोय. हे तर अगदी खरं बोलली प्रेक्षकांनो ईश्वरी. एका दिवसात मी माझी माणसं, घर सगळं सोडून इथे आलीये, तुम्ही नाही, आणि तेही माझ्या मर्जीशिवाय. नवीन सुरुवात करूया हे तुमच्यासाठी सोपं आहे, माझ्यासाठी नाहीये. आणि जर तुम्ही माझा विचार केला असतात ना तर तुम्ही नवीन सुरुवात करूया वगैरे असं काही म्हणालाच नसतात. ईश्वरी म्हणते की बोलून ना काहीच उपयोग नाहीयेत, तुम्हाला नाही कळणार आहेत. ईश्वरी म्हणते मी ना हरलीये, पूर्णपणे हरलीये. प्रेक्षकांना असं बोलून तिथून ईश्वरी निघून जाते आणि अर्णव मनोमन विचार करतो की मिस इंदोर, तुला हरवून मला जिंकायचं नाहीये, काहीच नाही. आणि एवढं बोलून प्रेक्षकांनो सकाळ झालेली असते. हा प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी मात्र आपल्या आरशासमोर आवरत असते आणि अर्णव त्याचा टी शर्ट घालत असतो आणि शर्ट घालता घालता दोघं एकमेकांकडे बघतात आणि अर्णव शर्ट घालत असताना वरचं बटन बहुतेक तुटलेलं असावं आणि म्हणतो तो की बटन. अर्णव म्हणतो शर्टचं बटन कसं तुटलं, डिस्गस्टिंग. आणि प्रेक्षकांना ईश्वरी ना त्याच्या बोलण्याकडे लक्षच देत नाही. आता काय करू, बटन तुटलेलं शर्ट घालू? मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो काय करू? ईश्वरी म्हणते ओ सात्विक फॅशनचे सीईओ आहात ना, एवढे शर्ट आहेत, दुसरा शर्ट घाला ना, काय आपली किटकिट किटकिट किटकिट. अर्णव म्हणतो की हे बटन ना तू तोडलंय. ईश्वरी उठते आणि म्हणते ओ कसं काय? अर्णव म्हणतो की त्या दिवशी तू भिजली होती तेव्हा तुला मी हा शर्ट दिला होता. अर्णव म्हणतो आठवतंय? प्रेक्षकांना ईश्वरीला आठवतं. अर्णव म्हणतो तुला मी हेल्प केली, माझा शर्ट दिला आणि तू काय केलं, ॲडवाइस देतायत मला. ईश्वरी म्हणते हे हे तुम्ही आरोप करतायत माझ्यावर. अर्णव म्हणतो की आरोप कसले आरोप, तू मला हेल्प केलीस, काय म्हणालीस दुसरा शर्ट घाला. ईश्वरी म्हणते की तुमचं बटन तुटलंय त्यात मी काय हेल्प करणार आहे. अर्णव म्हणतो की बटन लावून द्यायचं, सिम्पल. अर्णव म्हणतो लाईक अ गुड वाईफ. प्रेक्षकांनो ईश्वरी त्याच्याकडे रागाने बघते. अर्णव म्हणतो मला काय वाटलं माहिती का, माझं बटन तुटलंय म्हणजे तुम्हाला म्हणशील. ईश्वरी म्हणते एक मिनिट एक मिनिट. ईश्वरी म्हणते की एखाद्या गुड वाईफने दिलं असतं पण मुळात मी तुमची वाईफच नाहीये. मग हे गुड वगैरे तर सगळं सोडाच. अर्णव म्हणतो हो का, तू माझी वाईफ नाहीये? ईश्वरी म्हणते की मनापासून नाहीच आहे मी. ईश्वरी म्हणते हे असं हे बटन वगैरे नाही लावता येत मला. अर्णव म्हणतो की मला असं वाटलं तुला बटन लावता येत असेल. ईश्वरी म्हणते कपडे शिवता येतात मला, पण बटन नीट नाही लावता येत. अर्णव चिडवतो प्रेक्षकांना आत आणि म्हणतो की अच्छा खाता येतं पण चावता येत नाही. ईश्वरी चिडते आणि म्हणते ओ काही काय बोलताय ओ. अर्णव म्हणतो ओके चावता येतं तुला. ईश्वरी म्हणते ओ. आणि अर्णव म्हणतो ठीक आहे, हेल्प म्हणून तर बटन लावून देशील ना. ईश्वरी म्हणते तुम्हाला जर मदत मागायचीच होती तर सांगायचं ना की मदत कर, हा आरोप कशाला केला. अर्णव म्हणतो की तू मदत करायला तयार झालीस, ऍक्सेप्ट केलंस हे बटन तू तोडलंय ते. ईश्वरी म्हणती जर मी तोडलंच नाहीये तर मी का मान्य करू. अर्णव म्हणतो ओके ओके, आता मी तुझ्याकडनं हेल्प मागू शकतो इंदोर. आणि परत त्याला आठवतं की आपण पोलाईटपणे बोलावं आणि म्हणतो की मिस इंदोर प्लीज मला हे बटन लावून देशील. हम्म. ईश्वरी म्हणते की बिलकुल नाही, दुसरा शर्ट घाला. अर्णव चिडतो आणि म्हणतो की हाच हट्टीपणा आहे तुझा, म्हणून त्यामुळे प्रॉब्लेम्स होतात. ईश्वरी म्हणते कसला प्रॉब्लेम, कसला हट्टीपणा म्हणतायत. ईश्वरी म्हणते जर दुसरा शर्ट घालायचाच नसेल ना तुम्हाला तर फिरा दिवसभर असेच, मुझे कोई फरक नाही पडता. अर्णव चिडतो आणि म्हणतो की मिस इंदोर you. आणि ईश्वरी म्हणते की आदत से मजबूर. ईश्वरी म्हणते की वाद घातल्याशिवाय ना बरंच वाटत नाही तुम्हाला. म्हणतो की एनिवेज एवढे शर्ट आहेत माझ्याकडे, मग हा शर्ट घालण्याचा हट्टीपणा कशाला. अर्णव म्हणतो प्रेक्षकांनो मनातल्या मनात आज सोडलं तुला मिस इंदोर, पण कधीतरी तुला हे बटन शिवावंच लागणार. ईश्वरी म्हणते की आत्ता घाई आहे म्हणून, नाहीतर या आरोपाचं असं उत्तर दिलं असतं ना की जिंदगीभर लक्षात राहिलं असतं. अर्णव म्हणतो काही बोलायचंय. ईश्वरी चिडते आणि म्हणते काही नाही. ईश्वरी त्या खुर्चीवर तिचा कंगवा आपटते आणि अर्णवला स्माईल देते. अर्णव म्हणतो की मनापासून नाहीये. ईश्वरी तिथनं चिडून जाते मात्र हा. आणि अर्णव म्हणतो की गुड स्टँड. अर्णव म्हणतो नाही नाही ऍक्च्युली गुड रिस्टार्ट. ते मामा आणि अंजली प्रेक्षकांना बोलत असतात. मामा म्हणतात आपलं नवीन दाम्पत्य कुठे आहे, अजून यांची सकाळ झाली नाही वाटतं. आणि प्रेक्षकांनो तिकडनं ईश्वरी येतानाच दिसते. अंजली म्हणते की येतील येतील. प्रेक्षकांनो तिकडनं ईश्वरी म्हणते की गुड मॉर्निंग, काय नाश्ता बनवून झाला? अहो अंजली ताई मी बनवला असता ना नाश्ता. अंजली म्हणते अगं काल रात्री तुला बरं नव्हतं ना, मग कसं उठवणार तुला. ईश्वरी म्हणते अहो नाही मी तर एकदम ठणठणीत आहे. अंजली म्हणते की चिंटू आला होता सांगत मला माझ्या खोलीमध्ये की तिचं डोकं दुखतंय मला औषध दे. आणि प्रेक्षकांनो तिकडनं अर्णव जिने उतरताना दिसतोय. ईश्वरी म्हणते औषध माझ्यासाठी. मामा म्हणतात अगं ती म्हणते ना तिच्याकडे आला होता तुझ्यासाठी गोळी मागायला. अर्णव म्हणतो की डोकं डोकं दुखत होतं तिचं. आणि प्रेक्षकांनो ईश्वरी मात्र अर्णवकडे कसे बघती ते बघा. आणि प्रेक्षकांना अविनाश मामा आणि इकडे अंजली या दोघांकडे बघते आहेत. अर्णव म्हणतो की केवढी पॅनिक झाली होती काल, आठवत आहे ना? अर्णव म्हणतो मी म्हंटल तिला की डोकं दुखतंय ना, एवढं ॲम्ब्युलन्स बोलवण्या इतकं का रिॲक्ट करतीये? आता प्रेक्षकांना ईश्वरी पलटते आणि म्हणते हो डोकंच दुखत होतं आणि मी गोळी घेतली ना की लगेच बरं वाटलं मला. डोकं पण उतरलं आणि गाढ झोपही लागली. की गाढ झोप लागली की अर्णव सरांच्या घोरण्याची तकलीफही नाही झाली मला काल. अर्णव म्हणतो की सॉरी मी घोरतो. ईश्वरी म्हणते हो. अंजली म्हणती बरं ताप वगैरे नव्हता ना काही? अर्णव म्हणतो डोक्याला आला होता. ईश्वरी परत चिडते आणि परत अर्णवकडे बघते. प्रेक्षकांनो प्रेक्षकांनो अर्णव असं बोलतोय ना मामा आणि अंजली त्याच्याकडं असं वेगळ्याच याच्याने बघताय की ते बघून मलाच हसायला येतंय. अर्णव म्हणतो की मी चेक केलं डोक्याला हात लावून पण ताप नव्हता, ऑल गुड. अंजली म्हणते तुझ्या. अर्णव म्हणतो ताई मी सिंदरच्या. इकडे अविनाश मामा चिडवतात आणि म्हणतात की नवरा बायकोचं कोड लँग्वेज मध्ये बोलणं उत्तम आहे बर का अंजली. इकडे मामाचं बोलणं ऐकून अंजली मात्र हसते आणि अर्णव म्हणते कोड लँग्वेज इथं साधं सिंपल कम्युनिकेशन सुद्धा होत नाही आमचं. ईश्वरी म्हणते काही बोललात का सर? अर्णव म्हणतो मी. अर्णव विचारतो मी काही म्हणालो? अविनाश मामा म्हणतात नाही. तू कुठे काय म्हणाला? अंजली म्हणते की हा हा काहीच नाही म्हणाला. इकडे अविनाश मामा मात्र चिडवतात आणि म्हणतात काही न बोलणं हे असं नवऱ्याच्या मनातलं ओळखणं हेही एक चांगलं लक्षण आहेत बरं का अंजली. आणि दोघेही हसायला लागतात प्रेक्षकांना. अंजली म्हणते हो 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 बायकोचं जरा डोकं दुखायला लागलं नवऱ्याला लगेच टेन्शन आलं. अंजली म्हणते की छान चाललंय सगळं. ईश्वरी म्हणते सर एवढं टेन्शन घ्यायची काही जरूरत नव्हती. अर्णव म्हणतो खरं आहे, आलं माझ्या ते लक्षात. अर्णव म्हणतो की तू पण काल एवढं डोकं दुखून घेण्याची गरज नव्हती. अविनाश मामा म्हणतात की अंजली तुला असं काही वाटत नाही का हे दोघं वेगळंच काहीतरी बोलताय? अर्णव म्हणतो की मामा वेगळं काय आहे त्यात? आणि तेवढ्यात अर्णव त्याची बसण्याची चेअर मागे घेतो आणि त्या चेअरवर बसतो आणि म्हणतो की नॉर्मल आहेत. ईश्वरी म्हणते हो ना शुद्ध डोकेदुखी. अर्णव ईश्वरीकडे आणि ईश्वरी अर्णवकडे बघतच असते. तेवढ्यात अंजली म्हणती आता सगळ्यांना बरं वाटतंय की नाही? ताप उतरला, डोकेदुखी गेली, मला पण केवढं टेन्शन आलं होतं बाबा. अविनाश मामा म्हणतात की छान सांभाळून घेतायत ना एकमेकांना. ईश्वरी म्हणते की काही इलाजच नाही येत ना मामा. ईश्वरीला कळतंय की ह्या दोघांनीही ऐकलं आणि ईश्वरी म्हणते की म्हणजे मला असं म्हणायचं होतं की, तेवढ्यात अविनाश मामा म्हणतात की आलं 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 माझ्या लक्षात, त्या लक्षात आलंय.
प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते की मी इडली वाढते आणि अर्णवच्या प्लेटमध्ये इडली वाढते. हा प्रेक्षकांनो, ती प्रेक्षकांनो ती अर्णवला इडल्या वाढतच असते. अविनाश मामा म्हणतात की फक्त नवऱ्यालाच का इडल्या? अंजली म्हणती जाऊ दे मामा, मी वाढते तुला. प्रेक्षकांनो, ईश्वरी मामांनाही इडल्या वाढते, त्यानंतर अंजलीलाही इडल्या वाढते आणि अर्णव मात्र खाणं सोडून आता तिच्याकडेच का बघतोय माहित नाही. ईश्वरी खुणवते की खाऊन घ्या. प्रेक्षकांनो, इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. आजचा एपिसोड खरंच खूप सॉलिड होतात ना प्रेक्षकांनो. आज तुम्हाला एपिसोड आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, आता प्रोमो बघायचा आपल्याला. प्रेक्षकांनो, इकडे आता प्रोमोमध्ये दाखवलंय की वल्लरी आजींना म्हणतात की तुम्ही ठाम राहा, म्हणजे कशावरही पाणी पडणार नाही. ती म्हणतात अगं पण करू काय? वल्लरी म्हणते की तुम्हाला मनावरती दगड ठेवून कठोर निर्णय घ्यावा लागणार आहे. प्रेक्षकांनो, तिकडनं आकाश काहीतरी न्यूज घेऊन येतो आणि म्हणतो की दादा, आपला माल घेऊन जाणारा ट्रक नदीत पडलाय, आपलं खूप मोठं नुकसान आहे दादा. वल्लरी म्हणते प्रेक्षकांनो की गुरुजींनी सांगितलेली भविष्यवाणी हळूहळू खरी ठरत चालली आहे. चुकीच्या व्यक्तीशी लग्न झाल्यावर त्याचे काय परिणाम होत आहेत हे कळतंय ना? प्रेक्षकांनो, रूम मध्ये ईश्वरी म्हणते की आजींच्या नजरेत मी दोषी आहे, फिलिंग घेऊन परत त्याच घरात राहणं पण नाहीये सर. प्रेक्षकांनो, इथे वल्लरीने मात्र आग लावलेली दिसते. आता या मालिकेचा एपिसोड इथेच संपतो. प्रेक्षकांनो, चा एपिसोड कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपण उद्या पुन्हा भेटू. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.